पुन्हा आपण मसावी आणि लसावी या सगळ्या टोटल सहा टाईप आहे. या सहा टाईपच्या मध्ये एकही क्वेश्चन जाणार नाही. ठीक आहे, आपण आता सॉल्व्ह करू सुरुवातीपासून. ते काय पहिला पहिला टाईप काय, चोवीस आणि तीस यांचा लसावी आणि मसावी काढा. नंबर दोन मध्ये एकावन्न आणि पंच्याऐंशी यांचा लसावी मसावी आणि बहात्तर आणि एकशे आठ यांचा लसावी मसावी.
याला एलसीएम आणि एचसीएम पण म्हणतात ना.
याला एलसीएम इंग्लिश वाल्यासाठी एलसीएम आणि एच सी एम. ठीक आहे,
एचसीएम
काढायचं कसं पहा, लसावी आणि मसावी याचे फ्रॅक्शन करायचे. ठीक आहे, इथंच पाहू आपण. सर्वात आधी दोनचा भाग द्यायचा. दोनचा जर भाग दिला किती, बारा, इथे पंधरा. त्यानंतर दोनचा भाग जाईल का नाही, तीनचा भाग देऊ आपण.
तीनचा.
तीन चूक बारा, तीना पाचवी पंधरा. आता कोण्या संख्येचा भाग जाईल का याच्यामध्ये?
नाही.
नाही जाणार. मग जर मसावी, मसावी म्हणजे काय, सर्व संख्यांना भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे काय, दोन गुणिला तीन बरोबर सहा, हा झाला मसावी. आणि जर लसावी काढायचा झाला, लसावी म्हणजे काय, जो मसावी आला तो गुणिला उरलेल्या संख्या कोणत्या उरल्या, चार आणि पाच, चार गुणिला पाच, चार पंचे वीस, वीस सक एकशे वीस, हा झाला लसावी.
एकशे वीस.
ठीक आहे, आता इथे काढू आपण, हे सॉल्व्ह करू. एकावन्न आणि पंच्याऐंशी, तेच सेम प्रोसिजर. ठीक आहे, त्या दोन्ही संख्येमध्ये कोण्या संख्येचा भाग, दोनचा भाग जाईल का आता?
सतरा.
दोनचा भाग जाणार, डायरेक्ट सतराचा भाग जातो. ठीक आहे, मग भाग देऊ सतरा. आता सतरा त्रिक एकावन्न, सतरा पाचशे पंच्याऐंशी.
एकावन्न.
आता कोण्या संख्येचा भाग जातो का?
नाही.
म्हणजे हे जे या बाजूला जे आहे हा असतो आपला मसावी. ठीक आहे, हा असतो मसावी. आणि मसावी आणि उरलेल्या संख्या म्हणजे सतरा गुणिला तीन गुणिला पाच, हा झाला आपला लसावी. काय राहील, पाच तरी पंधरा, पंधरा गुणिला सतरा किंवा सतरा तरी एकावन्न, एकावन्न गुणिला पाच किती होतात, दोनशे पंचवीस. ठीक आहे, हे तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, थर्ड नंबर. त्याच्यानंतर इथे येऊ आपण, पाच व सहा यांचा मसावी व लसावी काढा. सेम तेच प्रोसिजर, पाच आणि सहा, ठीक आहे, यांचा लसावी आणि मसावी. तर मला सांगा, या संख्यामध्ये कोण्या संख्येचा भाग जातो का?
नाही.
नाही जात. या संख्येत कोण्या संख्येचा भाग जर जात नसेल, फक्त एकचा भाग जाऊ शकतो. म्हणजे काय होईल, अशा संख्येमध्ये मसावी हा एक होईल, एक मसावी हा एक होईल आणि लसावी
एक. दोन्ही
लसावी म्हणजे हा जो मसावी असतो तो घ्यायचा आणि हे दिलेल्या संख्या पाच गुणिला सहा, पाच सहा तीस, म्हणजे लसावी काय होईल? तीस होईल. त्याच्यानंतर पंधरा, चौदा, एकवीस यांचा मसावी व लसावी काढा. कसं काढणार? तेच. आता मला सांगा, या तीनही संख्येमध्ये कोण्या संख्येचा भाग जातो का?
नाही
नाही जात, कारण या लगतच्या संख्या, ज्या लगतच्या संख्या असतात, लगतच्या संख्येमध्ये कधीच सेम संख्येचा भाग जात नसतो. ठीक आहे. पण कोणत्या दोन संख्येमध्ये भाग जाऊ शकतो?
सात सात
या पंधरा मध्ये चौदा
चौदा चौदा आणि एकवीस.
चौदा आणि
आणि एकवीस मध्ये भाग जाऊ शकतो. भाग देऊ आपण, सातचा भाग देऊ.
सात चार
हे पंधरा भाग जात नाही, लक्षात कसे लिहिले आपण? सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस. ठीक आहे. त्यानंतर आता कोण्या संख्येमध्ये भाग जातो?
पंधरा आणि तीन
पंधरा आणि तीन, तीनचा भाग जातो. तीन एक तीन, तीन पाच पंधरा, तीन एक तीन, हे दोन जशास तसे. ठीक आहे. आता कोण्या संख्येत भाग जातो का?
नाही.
नाही जात. पण ते मसावी काय होईल?
एक.
आतापर्यंत काय सांगतो आपण, हा भाग जो असतो तो मसावी असतो. पण कधी जेव्हा दिलेल्या संख्येनं सगळ्या संख्यांना जर भाग केला असेल तर तो आपला मसावी असतो. पण मला सांगा, या सात न सगळ्या संख्येला भाग दिलाय का?
नाही.
नाही, म्हणून आपला मसावी एक होईल.
एक.
आणि लसावी जो आहे हे सगळ्या संख्येचा गुणाकार सात गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दोन. ठीक आहे. पाच दोन्ही दहा, दहा एक तीस, तीन सात एकवीस, म्हणजे दोनशे दहा. ठीक आहे. त्यानंतर हे क्वेश्चन, हे क्वेश्चन सेम लसावी मसावीचेच आहे. ठीक आहे. एक बेल दर चार मिनिट व दुसरी बेल सहा मिनिटांनी वाजते. सकाळी आठ वाजता दोन्ही बेल सेट केल्या. सेट केल्या म्हणजे काय, एका वेळेस आपण चालू केल्या तर किती वाजता त्या एकत्र वाजतील, त्या किती वाजता एकत्र वाजतील म्हणजे समोरचा आपला टाइम सांगायचा आहे. जर सकाळी सहा, काय दिल्या प्रश्नामध्ये, सकाळी सहाला, सकाळी आठ वाजता, सकाळी आठ वाजता सेट केल्या, सेट केलं, काय म्हणते, एक बेल जे आहे ते चार मिनिटांनी वाजते आणि दुसरी बेल जे आहे सहा मिनिटांनी वाजते. म्हणजे यांचा आपल्याला लसावी काढावा लागत. एक बेल चार मिनिटांनी वाजते, दुसरी बेल सहा मिनिटांनी वाजते. ठीक आहे. त्याचा काढतो आपण लसावी. कोण्या संख्येचा भाग जाईल? दोनचा, बे दुनी चार, बे त्रिक सहा. आता कोण्या संख्येचा भाग जातो का? नाही जात. मग लसावी कसा काढतो आपण?
लसावी काढायचा आहे म्हणजे सगळ्या संख्येचा गुणाकार, म्हणजे दोन गुणिला दोन गुणिला तीन, बे दुनी चार, चार तिन्ही बारा. ठीक आहे, इथं मिनिट देऊन आहे हे लक्षात ठेवायचं, मिनिट दिलेला आहे की सेकंद दिलेला आहे. इथं मिनिट दिला म्हणजे बारा मिनिट, बारा मिनिट. आधी किती वाजता वाजले त्या? आठ वाजता. आता किती वाजल? बारा मिनिटांनी, म्हणजे आठ वाजून बारा मिनिटांनी, आठ वाजून बारा मिनिटांनी वाजतील. आठ वाजून बारा मिनिटांनी वाजतील. ठीक आहे. त्यानंतर तीन सिग्नल अठ्ठेचाळीस, बहात्तर आणि शहाण्णव सेकंद. पहा इथं काय दिलं? सेकंद दिलाय, हे महत्वाचं आहे. इथं सेकंद देऊन आहे, कुठे मिनिट देऊन आहे, हे महत्वाचं असतं. तीन सिग्नल अठ्ठेचाळीस, बहात्तर, शहाण्णव सेकंदांनी लाल रंग दर्शवतात. सकाळी नऊ वाजता सकाळी नऊ वाजता लाल रंग दर्शवला असेल तर पुन्हा किती वाजता लाल रंग दर्शवतील? सेम क्वेश्चन आहे, फक्त वर्ड्स त्यांनी चेंज केले, तर सेकंद दिले. पुन्हा तेच लसावी काढायचा आपल्याला, काढू आपण अठ्ठेचाळीस, बहात्तर आणि शहाण्णव. ठीक आहे, लसावी कसा काढतो? कितीचा भाग द्यायचा? दोनचा जाईल का?
बारा.
डायरेक्ट बारा देऊ.
हम्म.
ठीक आहे, बारा चूक अठ्ठेचाळीस, बारा सकम बहात्तर, बारा आठ शहाण्णव.
बारा बारा आठ
आता दोनचा भाग
दोन
बे दुनी चार, बे दुनी सहा, बे चूक आठ.
एक बेंच
ठीक आहे, आता काय सगळ्या संख्येत भाग गेला आतापर्यंत, मग आता जाईल का सगळ्या संख्येमध्ये?
नाही.
नाही जाणार, म्हणून आपण इथे रेष इथं रेष काढून घेऊ.
बारा
ठीक आहे, कितीचा भाग की दोनचा भाग? बे एक बे, तीन जाते मग तीन जशान तसे, बे दुनी चार.
दोन एक दोन
ठीक आहे, हा जो वरचा भाग आहे ज्या संख्येत सगळ्या संख्येत भाग गेला हा असतो आपला मसावी. पण जेव्हा विचार अशा प्रश्न येतात यावेळेस आपण लसावी काढतो. लसावी म्हणजे काय? सगळ्या संख्येचा गुणाकार, म्हणजे काय? बारा गुणिला दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला दोन किती होतात?
दोन
बारा दुनी चोवीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दुनी शहाण्णव, शहाण्णव त्रिक
दोनशे दोनशे चाळीस
किती होतात?
दोनशे चाळीस आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी येणार.
दोनशे टू एटी एट. ठीक आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी. हे काय सेकंद आले. ठीक आहे, हे सेकंद आले. याचं रूपांतर आपल्याला मिनिटामध्ये करावं लागेल. ठीक आहे, तर मिनिटामध्ये रूपांतर करण्यासाठी काय करतो आपण? हे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे याला भागीला आपण साठ करतो. साठ जर भाग दिला किती होईल? सहा चौक चोवीस, दोनशे चाळीस. हे उरले आठ, आठातून चार गेले चार, हे शून्य. हे वरचे असतात मिनिट आणि खालचे असतात सेकंद. त्या किती वाजता वाजल्या होत्या? नऊ वाजता, म्हणजे नऊ वाजून चार मिनिट आणि अठ्ठेचाळीस सेकंदांनी त्या पुन्हा वाजते. ठीक आहे, गुणाकार चुकलाय का?
अडतालीस बारा चोवीस.
ठीक आहे, चेक करू. बारा दोन चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दोन शहाण्णव, शहाण्णव गुणिला तीन, सायंत्रिक अठराशे आठ, हातचा एक, दोनशे सत्तावीस एक अठ्ठावीस, बरोबर आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी बरोबर आहे,
पण साठ ना भाग द्यायचा आहे ना.
कारण आपण इथं सेकंद दिलाय ना, आपल्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करावं लागेल.
दोनशे अठ्ठ्याऐंशी ला साठ नाही
हा, मिनिटामध्ये आपल्याला कन्वर्ट करणं जरुरी आहे मिनिटामध्ये, कारण आपण असं नाही म्हणू शकत ना की नऊ वाजून दोनशे अठ्ठ्याऐंशी सेकंदांनी, ते मिनिटामध्ये आपल्याला कन्वर्ट करावंच लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर टाईप नंबर तीन, एकशे दोन सेंटीमीटर, एकशे छत्तीस सेंटीमीटर, एकशे त्रेपन्न आणि दोनशे एकोणनव्वद सेंटीमीटर लांबी असलेले चार रॉड्स आहेत. सर्व रॉडचे समान लांबीचे कमाल जास्तीत जास्त किती तुकडे होतील? आता इथं काय म्हटलंय? कमाल. कमाल म्हणजे कमालचा अर्थ काय? जास्तीत जास्त. जेव्हा असा प्रश्न येतो जास्तीत जास्त, तर आपल्या प्रश्नामध्ये हे लक्षात ठेवा. ठीक आहे, ते लसावी कुठं काढायचं आणि मसावी कुठं काढायचं. ज्यावेळेस प्रश्नामध्ये जास्तीत जास्त असा शब्द येत असेल तर त्यावेळेस आपल्याला मसावी काढायचा असतो, ना की लसावी. ठीक आहे, तर या सगळ्याचा आपल्याला आता मसावी काढायचा. मसावी का काढत आहोत आपण? इथं हा जास्तीत जास्त शब्द वापरल्या म्हणून आपण मसावी काढतो. ठीक आहे, काढू आपण. एकशे दोन, एकशे छत्तीस, एकशे त्रेपन्न आणि दोनशे एकोणनव्वद. कोण्या संख्येचा भाग जातो?
चांगलं नाही आहे. दोन नाही काढलं.
काढलं नाही ना? ठीक आहे, दोन दोनचा भाग देऊ, पण दोनचा भाग जाणार नाही, नऊ आहे शेवटी.
डायरेक्ट सतराचा भाग जाते इथे, सतरा भाग,
तो आहे का?
सतराचा भाग, सतराचा वर्ग आहे दोनशे एकोणनव्वद. ठीक आहे, डायरेक्ट याच्यामध्ये सतराचा भाग जातो. सतरा एक सतरा दोन, सतरा एक दोन, सतरा सतरा एकशे दोन, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न आणि या दोनशे एकोणनव्वद आहे सतराचा वर्ग. ठीक आहे, आता मला सांगा इथं काढायचं असतं आपल्याला मसावी. या सर्व संख्येत भाग गेला आहे सतराचा. आता या संख्येमध्ये कोण्या संख्येचा भाग जातो का सर्व संख्येत नाही, कारण ही सतरा मूळ संख्या आहे. ही मूळ संख्या असल्यामुळे या सर्व संख्येत भाग जाऊ शकत नाही. म्हणजे मसावी किती आला आपला सतरा. म्हणजे काय, जास्तीत जास्त किती तुकडे होतील? सतरा तुकडे होतील, सतरा तुकडे होतील.
म्हणजे मूळ संख्या आली तर नाही भाग द्यायचं नाही.
जाऊ शकत नाही ना भाग. सर्व संख्येत जर भाग, इथं आपल्याला मसावी पाहिजे, इथं मसावी पाहिजे.
सर्व संख्या भाग गेला
जर लसावी काढायचा असता तर मग आपण या दोन संख्येला भाग देऊ शकलो असतो. जेव्हा हा जास्तीत जास्त शब्द येतो आपल्या प्रश्नामध्ये तेव्हा आपण समजतो की आपल्याला फक्त मसावी काढायचा. मसावी कसा काढतो आपण? सगळ्या संख्येत भाग जाणारी संख्या पाहिजे आपल्याला मसावीमध्ये. लसावीमध्ये जर असतं तर आपण पुन्हा भाग दिला असता, एक दोनदा भाग दिला असता, बे त्रिक सहा, बे चूक आठ असं करून. ठीक आहे, पण इथं आपल्याला मसावी काढायचा असतो. म्हणजे काय, जास्तीत जास्त सतरा तुकडे होतील.
होऊ शकतो.
फक्त लक्षात घ्यायचं का मसावी कुठं काढायचा हे लसावी कुठं काढायचा. अशा ठिकाणी लसावी काढायचा असतो एकत्र जसा शब्द समजा बघा, हा एकत्र शब्द आहे, एकत्र. पुन्हा किती वाजता? पुन्हा पुन्हा म्हणजे पुन्हा एकत्र समोर. इथं हे शब्द लक्षात ठेवायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. जास्तीत जास्त आलं की आपल्याला मसावी काढायचा. हा वर्ड आला आपल्या क्वेश्चन. ठीक आहे, त्यानंतर टाईप नंबर चार, दोन संख्याचा मसावी चौदा असून लसावी चारशे नव्वद आहे. जर त्यातील एक संख्या सत्तर असेल तर दुसरी संख्या किती किंवा कोणते? तर काढायचं कसं बघा, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. ठीक आहे, फॉर्म्युला पाठ करायची आवश्यकता नाही, तो होऊनच जाते. चारच घटक दिलेले असतात, दोन संख्या दिल्या, दोन संख्या म्हणजे ह्या पहिली संख्या दुसरी संख्या दोन संख्या, मसावी चौदा लसावी चारशे नव्वद लिहून टाकू आपण. लसावी किती आहे चारशे नव्वद गुणिला मसावी किती आहे चौदा. जसं दिलं तसं लिहित आहोत आपण.
त्यातील एक संख्या सत्तर आहे. एक संख्या म्हणजे कोणती घ्या, एक संख्या म्हणजे पहिली संख्या सत्तर आहे, दुसरी संख्या काढायची आपल्याला, लिहून टाकू आपण एकदा. दुसरी संख्या, ठीक आहे, हे घेतलं आपण चारशे नव्वद गुणिला चौदा काढायची आहे, दुसरी संख्या काढायची आहे, सत्तर गुणाकारामध्ये आहे, भागाकारामध्ये सत्तर
भागीला भागाला चौदा एक चौदा, चौदा म्हणजे सत्तर,
किंवा शून्य शून्य काढू शकतो आपण
हा सात दोन्ही चौदा,
डायरेक्ट. ठीक आहे, हा शून्य काढला, हा शून्य काढला, सात एक सात, सात सात एकोणपन्नास, उरले काय सात गुणिला चौदा, चौदा सात सातशे अठ्ठावीसशे आठ, आठशे दोन, सात एक सात, सात दोन नऊ, म्हणजे अठ्ठ्याण्णव.
चौदा
दुसरी संख्या कोणती असेल आपली अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव,
आता आपलं चुकीचं आहे की बरोबर आहे आपण करून करून बघू. या दोन्ही संख्येचा गुणाकार म्हणजे सत्तर गुणिला अठ्ठ्याण्णव, त्या दोन संख्येचा गुणाकार बरोबर चारशे नव्वद गुणिला चौदा, या संख्येचा गुणाकार जर सेम आला तर आपलं उत्तर करेक्ट आहे, कारण या दोन्ही संख्या मला बरोबर सांगितलं म्हणजे बरोबर येतील. ठीक आहे, हे तुम्ही स्वतः चेक करा. त्यानंतर दोन संख्येचा गुणाकार सातशे वीस असून त्यांचा मसावी सहा आहे, तर लसावी किती सेम तसं, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिला लसावी, मसावी गुणिला लसावी. पहिली संख्या दोन संख्ये डिवाइड आहे, दोन संख्येचा गुणाकार दिला आहे, म्हणजे दोन संख्येने आता कंबाईन दिलाय, किती आहे सातशे वीस. मसावी किती असून त्यांचा मसावी सहा आहे, तर लसावी किती विचारला आहे त्यांनी, हा लसावी काढायचा आहे आपल्याला. कसं करणार तसंच हे सातशे वीस घेतले तशाच तसे, हा इकडे सहा गुणाकारामध्ये आहे, इकडे आला भागाकारामध्ये होईल.
सहा सहा एक सहा, सहा बारा,
आता बाराचा भाग जातो, ठीक आहे, बारा सक बहात्तर, वरचा शून्य तशाच तसा म्हणजे किती एकशे वीस, लसावी किती होईल एकशे वीस, लसावी एकशे वीस होईल. ठीक आहे, त्यानंतर जर दोन संख्येचा गुणाकार एकवीसशे साठ आहे तर त्यांचा मसावी बारा आहे, तर त्यांचा लसावी सेम क्वेश्चन आहे, वरचा आणि खालचा, हे तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, त्यानंतर हा आहे अपूर्णांकाचा मसावी आणि लसावी, हा सगळ्यात हेवी भाग आहे. ठीक आहे, आपण याला सॉल्व्ह करू, मसावी आणि लसावी.
वरच्याला काय म्हणतो आपण अंश, खालच्याला काय म्हणतो छेद. इथे जसं वरच्याला अंश, खालचा असतो छेद. याचा आपण मसावी आणि लसावी काढू. अंशाचा मसावी आणि लसावी काढायचा असतो आणि छेदाचा मसावी आणि लसावी काढायचा. तर लिहू आपण अंश काय अठ्ठावीस आणि इकडला अंश काय याचा एकोणपन्नास. याचा आपण मसावी आणि लसावी काढू. कितीचा भाग जाईल?
सात.
सातचा. सात चौक अठ्ठावीस, साती साती एकोणपन्नास. ठीक आहे, लिहून घेतो मसावी.
सव्वीस
मसावी किती आला? हा भाग मसावीचा असतो सात, मग लसावी
हा
सगळ्याचा गुणाकार हे वरचे सात जशाच तसे गुणिला चार गुणिला सात किती होईल? सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिला सात, अठ्ठावीस गुणिला सात, साती आठी छप्पनशे सहा, आठशे पाच, सात गुणिले चौदा, चौदा पाच
एकोणीस.
एकवीस, दोनशे
चौदा पाच एकोणीस.
चौदा पाच एकोणीस.
सॉरी एकोणवीस,
नाही, पण नाही.
बरोबर. साती आणि छप्पन, छप्पनशे सहा, आठशे पाच, सात गुणिले चौदा, चौदा पाच एकोणीस. हा झाला लसावी, हा झाला मसावी. कशाचा काढला आपण? अंशाचा काढला. ठीक आहे, आता काढू छेदाचा. छेद काय पहिल्या याच्यात एकोणचाळीस, दुसऱ्या याच्यामध्ये पासष्ट, यांचा एक तसाच मसावी आणि लसावी काढायचा. कितीचा भाग जाईल? तेराचा भाग, तेरत्री एकोणचाळीस, तेरा पंच पासष्ट.
तेरा त्रिक एकोणचाळीस. पाच.
हा असतो मसावी. लिहून आपण मसावी तेरा, लसावी किती आहे? तेरा गुणिला तीन गुणिला पाच, तेरती एकोणचाळीस गुणिला पाच, पाच नऊ पंचेचाळीस पाच, आठशे चार, पाच तीन पंधरा, पंधरा चार एकोणीस. ठीक आहे, एवढं समजलंय कसं काढलं आपण? पहिले अंश घेतला, अंश किती? वर अठ्ठावीस, खाली एकोणपन्नास. त्याचा पहिले मसावी काढला, लसावी काढला. जसं आपण सुरुवातीला ह्या इथे केलाय आपण मसावी आणि लसावी. इथं अपूर्णांक आहे म्हणून छेदात ते घेतले आपण, छेदाचा मसावी आणि लसावी काढला, दोन्ही काढला. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं? सगळं रेडी आहे आपल्याला. काय करायचं? मसावी आणि लसावी हे एवढं काढण्यावर महत्वाचं आहे. हे सॉल्व्ह कसं करायचं? याचा गुणाकार भागाकारात हे घ्यायचं, याच्या भागाकारात हे घ्यायचं, क्रॉस कसं? मसावी जर काढायचा आहे मसावी याचा, तर मसावीमध्ये काय करणार? सात, एकशे सात आणि हे इकडले एकशे पंच्याण्णव. समजा कसं घेतला आपण? मसावीमध्ये हा भाग घेतला आणि लसावीमध्ये याचा भाग टाकला छेदामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर जर लसावी काढायचा आहे लसावी. लसावी मध्येच काय, इकडला एकशे शहाण्णव इथे घेतला आपण एकशे शहाण्णव आणि हा तेरा इथे घेतला. समजलाय कसा घेतला? एक दोन वेळा सॉल्व्ह केलं की म्हणजे इथपर्यंत समजलं कसं काढलं आपण. त्याच्यानंतर फक्त काय हे जे हे क्रॉस करायचं आहे, इकडनं इकडे इकडनं इकडं. मसावीचे सात मसावी काढायचे सात इथे घेतली आहे, इकडले मसा एकशे पंच्याण्णव आपण खाली घेतल्या. लसावी काढायच्या, लसावी किती आला एकशे शहाण्णव आला, वर लिहिले आणि तेरा खाली लिहिले. ठीक आहे, हे तुम्ही सोडवता का? सेम सोडवायचं असंच.
ठीक.
याच पद्धतीने हे तुम्ही सॉल्व्ह करा. त्याच्यानंतर पॉईंट दशांश चिन्ह. दशांश चिन्हामध्ये काय, दशांश चिन्हाचा मसावी व लसावी काढणे. दशांश चिन्ह आपल्याला हाती हटवावं लागेल तेव्हा आपण आन्सर काढू शकतो. हे शून्य पॉईंट सत्तावन्न म्हणजे आपण सत्तावन्न लिहू शकतो. याला दोन अंक सोडून दशांश चिन्ह आहे, इथे आपल्याला दोन अंक सोडून दशांश चिन्ह पाहिजे, इथं पण पाहिजे ना दशांश चिन्ह काढ. दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहे, दोन, ते दशांश चिन्हानंतर दोन संख्या पाहिजे, म्हणजे इथं मी शून्य देऊ शकतो का? झाले दोन दशांश नंतर दोन शून्य, पॉईंट काढून टाकू, उरले काय नऊशे पन्नास. ठीक आहे, याचा काढू आपण मसावी आणि लसावी. भाग जाईल
एकोणीस.
एकोणीसचा भाग आहे, एकोणीसचा भाग आहे. ठीक आहे, एकोणीसचा भाग देऊ आपण. एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस पाचशे पंच्याण्णव, हा शून्य जशास तसा.
सत्तावन्न.
आता कितीचा भाग जाईल याच्यामध्ये?
नाही ना.
कोणताच भाग नाही जाणार. ठीक आहे, मग मसावी, मसावी कोणता असतो? हा भाग लिहिला आपण मसावी आणि लसावी गुणिला सर्व संख्या, हे वरचे एकोणीस गुणिला तीन गुणिला पन्नास, गुणाकार करू एकोणीस त्रिक सत्तावन्न, सत्तावन्न गुणिला पाच, पाच सात पस्तीस, पस्तीसशे पाच, आठशे तीन, पाच पाच पंचवीस, पंचवीस तीन अठ्ठावीस आणि हा शून्य, बरोबर ना? अठ्ठावीसचा शून्य अठ्ठावीसशे पन्नास. पण आपण सुरुवातीला काय केलं, दशांश चिन्ह हटवला होता. दशांश चिन्ह किती संख्या नंतर होता? दोन संख्या दशांश चिन्ह, इथे दोन, इथे दोन, तेच दोन संख्या सोडून आपण दशांश चिन्ह पॉईंट शून्य पॉईंट एकोणीस, ते जर दोन अंक सोडून दशांश चिन्ह म्हणजे काय अठ्ठावीस पॉईंट पन्नास. ठीक आहे. पॉईंट कसे घेतले आपण? सुरुवातीला दोन संख्या पॉईंट नंतर दोन होत्या म्हणून आपण दोन सोडून पॉईंट दिला, ते तसंच एकोणीस आले होते, दोन सोडून आपण पॉईंट दिला. ठीक आहे, समजलं हे? हे तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, धन्यवाद.